Chandrapur शहरातील बंगाली कॅम्प परिसरातील फुटपाथवर व्यवसाय करणाऱ्या विविध वस्तू आणि जीवनावश्यक साहित्य विक्री करणाऱ्या विक्रेत्यांना व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी महानगर भारतीय जनता पार्टीने महानगरपालिका प्रशासनाकडे निवेदन देऊन केली आहे. या संदर्भात भाजपाच्या एका शिष्टमंडळाने सुधीर मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनात आणि भाजपा जिल्हाध्यक्ष राहुल पावडे यांच्या नेतृत्वात आयुक्त विपिन पालिवाल यांची भेट घेत निवेदन सादर केले. मनपा प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात येणाऱ्या अतिक्रमणाचा कार्यवाहीचा फटका फुटपाथवरील व्यावसायिकांना सोसावा लागतो आहे. अनेक वर्षांपासून बंगाली कॅम्प येथील रस्त्यांवर व्यवसाय करीत असलेले भाजीपाला, फळ विक्रेते आणि ठेलेवाले यांचे कुटुंब या कारवाईमुळे उघड्यावर आले आहे. हीच स्थिती शहरातील इतर भागातही आहे. तळहातावर कमवून ही मंडळी परिवाराचे पालनपोषण करीत आहे. याचा संवेदनशील मनाने विचार करून त्यांना व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी यावेळी चर्चेदरम्यान पावडे यांनी केली.